नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. राज्याच्या विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार अण्णा बनसोडे यांच्या कार्यालयात नुकतीच राज्यभरातील गाव कामगार पोलीस पाटलांची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीला महाराष्ट्रातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्व पोलीस पाटील आणि पोलीस पाटील संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. अण्णा बनसोडे यांच्या दालनात ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये ग्रामीण भागामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील प्रयत्न करतात, त्यामुळे पोलीस पाटलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध असू व त्यासाठी राज्याचे अर्थमंत्री नामदार अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा करून पोलीस पाटलांचे प्रश्न सोडवू अशा प्रकारचे आश्वासन पोलीस पाटील संघटनेला विधानमंडळाचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी दिले. यावेळी पुणे जिल्हा पोलीस पाटील संघटनेच्या महिला अध्यक्षा मोनिका कचरे पाटील यांनी पोलीस पाटलांचे वय निवृत्तीसाठी साठवरून पासष्ट वर्ष करावे, पोलीस पाटलांच्या रिक्त पदांची भरती करावी, गावातील देवस्थानांमध्ये पोलीस पाटलांना सदस्य म्हणून करून घ्यावे, गावातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील काम करतात, त्यामुळे त्यांना निवृत्तीनंतर ठोस रक्कम शासनाने अदा करावी अशा प्रकारच्या विविध मागण्या केल्या. तसेच विविध प्रकारच्या महानगरपालिकांमध्ये अनेक गावे समाविष्ट करण्यात येतात, या गावातील पोलीस पाटलांचे पद कायम ठेव ठेवण्यात यावे व गावामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचे सर्व अधिकार पोलीस पाटलांना दिले जावेत. पर्यायी व्यवस्थेबद्दल यावेळी चर्चा झाली तेव्हा गृहराज्यां राज्यमंत्र्यांसोबत याबाबत बैठक घेऊन आपण सर्व पोलीस पाटलांचे प्रश्न सोडवू अशा प्रकारचे आश्वासन अण्णा बनसोडे यांनी सर्व पोलीस पाटलांना दिले. या बैठकीमध्ये पोलीस पाटील संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष साहेबराव राळे पाटील, महाराष्ट्र राज्याचे खजिनदार निळकंठ थोरात, महिला आघाडीच्या पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा तृप्ती वांडेकर, कार्यकारी अध्यक्षा रोहिणी हांडे पाटील, पुणे जिल्हा पोलीस पाटील संघटनेच्या महिला अध्यक्षा मोनिका कचरे पाटील, पुणे जिल्हा पोलीस पाटील संघाचे अध्यक्ष बाळासाहेब साने पाटील, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष विजय कुंजीर पाटील, शारदा दातीर पाटील, हवेलीचे अध्यक्ष विजय टिळेकर पाटील, गाव कामगार पोलीस संघाचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी पोलीस पाटील संघाच्या वतीने उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला व पोलीस पाटलांच्या मागण्यांचे निवेदन अण्णा बनसोडे यांना दिल्यानंतर पोलीस पाटलांच्या मागण्या सोडवण्यासाठी आपण राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून पोलीस पाटलांच्या मागण्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू अशा प्रकारचे आश्वासन विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी पोलीस पाटील संघाला दिली आहे. या संदर्भातील पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.